तर आत्ता आपण येऊन पोचलोय जीवदानी मातेच्या दर्शनासाठी. आता आपण पायथ्याशी आहोत, वर चढून जायला लागेल. किती पायऱ्या आहेत, काय आहे, सगळं मंदिराची माहिती तुम्हाला सगळी सांगणार आहे. व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या सिरीजला फॉलो करा. Welcome to episode number four of Palghar Diaries. Let's go. तर ही आहे एंट्रन्स जिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ओके, सो जीवदानी मंदिरात म्हणजे डोंगरावर जो मंदिर आहे तिथे जाण्यासाठी खालच्या बेसपासून मंदिराच्या टॉपपर्यंत चौदाशे पायऱ्या आहेत आणि त्यातल्या आता मोजून मोजून दाखवतो दोनशे साठ पायऱ्यांपर्यंत पोचलो आहे. म्हणजे अजून खूप चालायचं आहे, खूप सारं वर जायचं आहे अजून. एवढ्यातच मी खूप दमलो आहे. चला वर जाऊया. म्हणजे इथे जे करण्यास मनाई केलेलं आहे तेच करून पाचशे रुपये दंड भरून गेलेले आहेत लोक. काय भारी आहेत ना. पाचशे रुपये दंड भरा आणि कचरा भरा, म्हणजे कचरा पण भरा आणि दंड पण भरा, सगळ्याच इथेच आहे ते. फायनली आनंदाचे अश्रू येण्याच्या आधीच मी सांगतो, एक हजार पायऱ्या चढलोय. खरंच मेहनत खूप आहे आणि मी काळा खूप दिसतोय. आणि अजून तशाच पायऱ्या वर जायचं आहे. ते आहे बघा एवढा वर. पण जे अकराशे बाराशे जे पण काय पायऱ्या चढून वर आलोय, थोडासा टर्न मारून, त्यानंतर इथे थोडा वेळ रेस्ट घेतलाय आणि मागे वॉशरूम आहे, तिथे जाऊन येऊ शकतात. रस्ता तर मोठा आहे पण वर खूप चांगलं दृश्य दिसतं डोंगरावरून, भारी आहे. थोड्या वेळाने निघू. ते सक्त सूचना लिहिलं आहे, गडावर कोंबड्या वगैरे घेऊन जाण्यास मनाई आहे, बलिदान बंद आहे असं लिहिलेलं आहे. देवाच्या नावावर असं कोणाचंही बलिदान देणं हे चुकीचं आहे आणि देवस्थानाने करून बरोबर केलं आहे. कोणाचंही बली देणं हे चुकीचंच आहे. फायनली पोचलो आहे मंदिरात वर. सा थंडावा इथे म्हणून जरा बरं वाटतंय, नाहीतर खूप गर्दी असते. ही एरिया दिसते, ही पूर्ण पूर्ण एरिया भरून जाते. अजून तर ही आहे खालचा माळा, ह्याच्या खाली पण एक आहे, तिथे पण भरते. मंदिरात जाण्याचा मार्ग या बाजूने आहे. अशा प्रकारे आपण फायनली पोचलोय वर. पण मागच्या वेळेस आलेलं तेव्हा शूट नव्हतं काढून दिलं मंदिराच्या मधलं, पण आत्ता मिळालं तर ठीक आहे, शक्य होईल तर दाखवेल मी. पण जर शूटिंग बंद असेल एक्झॅक्ट नाही दाखवू शकत आहे मी, रूल्स फॉलो करावे लागतील. पण इथे येऊन तुम्ही दर्शन करू शकता. व्हिडिओ पुढे बघतच राहा. आणि हो, लिहिलं इथे फोटो निकालना मना आहे, व्हिडिओ काढायचं बंद आहे, म्हणून आपण आता डायरेक्ट वर जाऊन दर्शन करू आणि निघून जाऊ. जे शूट काढत असताना अचानक व्हिडिओ बंद झाला आहे म्हणून देवीची मूर्ती नाही नीट दिसली आहे. ॲक्च्युअलमध्ये शूट काढायचंच नव्हतं, पण थोडंफार घेतलं मी. पण आपण आता वर पोहोचलेलो आहोत जिथे पक्षी कैद होते, पण आता आहेत का माहिती नाही, नसावेत. पण वरचा दृश्य खूप भारी दिसतात. एवढा मोठा असा हॉल आहे, तो शेवटून ते इथून असा पूर्ण तिथपर्यंत मोठा असा हॉल आहे. या बाजूने पूर्ण एरिया दिसते मागची. आता खाली जेवढं काय सगळं तुम्हाला दिसत असेल.
ओके, खालची ही एरिया खूप सारी आहे जी दिसते. त्या बाजूला तिथे नदी आहे आणि या बाजूला पूर्ण एरिया आहे. आणखी एक गोष्ट, मागच्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही श्रीकृष्णांचं द्वारकाधीश यांचं मंदिर बघितलं ते समोरच दिसत आहे. जरा सरळ बघितलं तो बघा लहानसा दिसतोय द्वारकाधीश मंदिर, तोच आहे. I hope तुम्हाला दिसला असेल तो मंदिर, पण इथून क्लिअरली दिसतोय थोडाफार, चांगलं आहे. धुकं नसल्यामुळे दिसतोय पण चांगलं आहे, दिसतोय. इथून मग खाली जाऊया उतरून थोडंफार आणि मग निघूया घरच्या दिशेने. इथे असं म्हणतात की जर तुमचा कॉईन इथे चिपकला तर तुमची जी मनातली इच्छा आहे ती पूर्ण होते, पण ते कुठे चिपकतात ते कोणाला कळत नाही. बऱ्याच लोकांनी चिपकवलेले आहेत, बरेच लोक प्रयत्न पण करत आहेत. ते असे बरेच असतात आणि बऱ्याच जणांचे चिपकलेत सुद्धा. म्हणजे इथे बऱ्याच लोकांनी प्रयत्न केलेले आहेत चिपकवण्याचा, पण ते स्लोप असल्यामुळे तिथे राहतात. बाकी बऱ्याच लोकांचे नाही चिपकत तिथे पैसे, पण असं म्हणतात की तिथे पैसे चिपकल्यानंतर तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण होते. तर आता दर्शन करून आपण थोडा वेळ आराम करून इथे वर जात आहोत, कारण एवढा चढल्यानंतर मग शरीराला आराम लागतो आणि दर्शन केल्यानंतर भारी मन प्रसन्न होते. त्यामुळे तुम्ही इथे आलात तर वर नक्कीच या. आता उतरण्याचा भाग सुरू झाला आहे. व्ह्यू पण भारी दिसतो, सगळंच भारी दिसतंय. मागच्या वेळेस जेव्हा आलेलो तेव्हा इथे काय बोलतात माकडं होती, आता दिसत नाही. पण आपण डायरेक्ट आता जेवढी चढण्याची मेहनत गेले घेतले तेवढीच उतरण्याची पण मेहनत घेऊ. आणि बाकी आपल्या सिरीजमधले कंटिन्यू हा चौथा एपिसोड देवस्थान येत आहे. पुढचा एपिसोड तुम्ही सांगा कुठचं काय काढायचं, खाण्याबद्दल काढायचं की पिण्याबद्दल काढायचं ते तुम्ही सांगा, जेणेकरून आपल्या सिरीजचा कंटिन्युटी एक चालू राहील. थोडं चिल करूया आता. देवस्थान खूप फिरलेलं आहे, म्हणजे शांतता नको आहे. म्हणजे देवस्थानाला मी काही वाईट नाही सांगत आहे, कंटिन्यू फिरले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण सिरीजला थोडासा वळण देण्यासाठी तेवढंच. बाकी इथून व्ह्यू बघा काय भारी दिसतोय. फक्त एवढाच धुकं असल्यामुळे, प्रदूषणमुळे तेवढं काय लेअर तिकडे खूप प्रदूषण आहे त्या एरियात, आणि या एरियात थोडाफार खुले एरिया आहे, वातावरण शुद्ध थोडंसं इथे येतं आणि त्या बाजूला प्रदूषण असं काहीतरी आहे. सो आता आपण उडत उडत जाऊया इथून, कारण चढत चढत आलेलो, आता उडत उडत खाली जाऊ, जेणेकरून आपल्याला <laughs> शांतता मिळेल. आता बकबक ऐकून झाली तर चला खाली जाऊ. मंदिराच्या वतीने म्हणजे जीवदानी देवीच्या संस्थानाच्या वतीने भाविकांसाठी इथे प्रसादालय पण आहे. म्हणजे पंधरा रुपयामध्ये पूर्ण म्हणजे जेवण मिळून जाईल एवढं हे समोर दिसतंय. तर फायनली गडावरून उतरून आपण खाली पोचलेलो आहोत आणि इथून रिक्षा पकडून घरी जाणार आहोत. हां, तर मागची एरिया दिसत आहे, एवढी मोठी अशी एरिया आहे. पार्किंग त्या बाजूला आहे, म्हणजे इथे खेळणीचे दुकान आहेत, पण ऑटो रिक्षा त्या बाजूला आहेत. त्या ज्या दिसतात ना तिकडे ऑटो रिक्षा आहे, तिथल्या एक स्टेशनवर जाईल, त्या रिक्षामध्ये बसून जाऊया आपण. तर रिक्षात बसलेलो आहे आणि या रिक्षावाल्या काकांना विचारलं मी, हे वाले, तर ते मोठ्या केसवाल्या काकांना विचारलं, ते बोलते की वीस रुपये चार्जेस घेतात, वीस रुपये मंदिराकडून, म्हणजे पायथ्यापासून ते स्टेशनपर्यंत, विरार स्टेशन. सो एफर्टलेस टू काय बोलतात तसं येऊ शकतात. विरार स्टेशनच्या पूर्वेच्या दिशेने यायचं, तिथून रिक्षा मिळतात. बस येतात का त्याची काही कल्पना नाही आम्हाला अजूनपर्यंत, कारण ऑटो रिक्षाच जोपर्यंत मी म्हणजे जसा येतो आहे तसं मी ऑटो रिक्षाच बघितल्यात, पण बसेसचा काही अंदाज नाही. पण वीस रुपये घेतात चांगले. स्टेशनजवळ पोचलेलो आहे मी आणि या बाजूला जर बघितलं तर त्या बाजूला स्टेशन आहे आणि इथे समोरासमोर असा ऑटो स्टँड आहे. इथे या बाजूला तुम्हाला मिळतील रिक्षा जिथे तुम्हाला जायचं आहे.